सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे दुपारनंतरचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून मित्रांनो, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, कापूस बाजारभाव पाहण्यापूर्वी तुम्ही जर एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला रोजचे कापसाचे बाजारभाव व कापूस बाजारभावाविषयी माहिती मोबाईलवरतीच सर्वप्रथम पाहायला मिळतील. मित्रांनो, सध्याच्या स्थितीला कोणत्या बाजार समित्यांमध्ये कापसाची आवक किती होत आहे आणि कापसाला किती दर मिळत आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मित्रांनो, वेळ वाया न जाता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघूया आजचे अपडेट झालेले बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव. सर्वप्रथम बाजार समिती समुद्रपूर, आवक 1621 क्विंटलची, कमीत कमी दर 6400 रुपये, जास्तीत जास्त दर 6950 रुपये, तर सर्वसाधारण दर 6700 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आष्टी वर्धा, आवक 326 क्विंटलची, कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 6800 रुपये, तर सर्वसाधारण दर 6650 रुपये प्रति क्विंटल. समोरील बाजार समिती सिंधी सेलू येथे आवक 1610 क्विंटलची, कमीत कमी दर 6550 रुपये, जास्तीत जास्त दर 7040 रुपये, तर सर्वसाधारण दर 6850 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर आपल्याकडे बाजार समिती आहे बारामती येथे आवक 9 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये, जास्तीत जास्त दर ते 6300 रुपये, तर सर्वसाधारण दर मित्रांनो इथे मिळाला आहे आपल्याला 5000 रुपये प्रति क्विंटल. संगमनेर बाजार समिती येथे आवक मित्रांनो 120 क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला आहे येथे 5500 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला आहे 6900 रुपये, तर सर्वसाधारण दर 6200 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते अशा प्रकारचे आपल्या चॅनलला अपडेट झालेले काही बाजार समित्यांचे दुपारनंतरचे कापसाचे बाजारभाव. तसेच मित्रांनो, तुमच्या बाजार समित्यांचा आपल्या व्हिडिओमध्ये उल्लेख नसेल झाला तर आपल्या व्हिडिओला कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून समोरील व्हिडिओमध्ये तुमच्या बाजार समित्यांचे बाजारभाव आपल्याला सांगता येईल. चला तर मित्रांनो, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.